नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघा आता ह्या कोंबड्या बेंडल्या मी, त्यांना चारा वगैरे टाकला. पण आता तुम्हाला व्हिडिओ बनवायचं कारण सांगतो. आता मित्रांनो, व्हिडिओ ज्या तुम्ही थंबनेल बघून आले असेल का ही बिमारी आल्यास लवकरात लवकर आपल्या फार्मवर इलाज करा. बघा आता यांना सर्वाला मी जसं दुपारी बाहेरून आलो आपल्या फार्मकडे, तर मित्रांनो मला थोडंसं काहीतरी ह्या एका कोंबडीमध्ये काहीतरी दिसलं. आता तुम्हाला काही दिसत आहे का या कोंबडीमध्ये? थांबा मी तुम्हाला झूम करून दाखवतो. बघा काही दिसत आहे का? काही वाटत नसेल, पण मी आता तुम्हाला सांगतो ही कोंबडी बिमार आहे. आता ही कोंबडी कशावरून बिमार आहे याच्यावर एक आता मी पूर्ण एक सांगतो तुम्हाला. बघा आता तिचे पंख जे आहे, पंख हे नॉर्मली खाली आले आहे आपले. हां, त्याच्यानंतर बघा तिला आता एवढा चांगला मोसम राहून पण मित्रांनो ते बघा श्वास आता याच्याने घेत आहे, याला सर्दी खोकला असं बिमाऱ्या झाल्या आहे थोड्या. तर मित्रांनो आता हे एक कोंबडी बिमार होती, त्याच्यामुळे मित्रांनो पूर्ण कोंबड्या आपल्या बिमार नाही झाल्या पाहिजे, त्यासाठी मित्रांनो हिला साईडला काढून ठेवलं. हे बघा आता तुम्ही सहज ओळखू शकता हे बिमार आहे. मी तुम्हाला नेहमी आता व्हिडिओ सांगत राहतो की आपली कोंबडी बिमार आहे, त्याच्यावर लक्ष देत राहा, लक्ष देत राहा. आता मित्रांनो ही आता हिच्यामुळे आता किती इफेक्टेड झाला आहे आता या कोंबड्या मला उद्या सकाळी प्लॅनमध्ये माहीत पडेल, पण मला ही जास्त दिसले आपल्यावाल्या कोंबड्याच्या ह्याच्यात. तर म्हणून मित्रांनो हिला जे आहे मी मित्रांनो मी साईडला काढून ठेवलं. बघा तुम्ही सहज ओळखू शकून राहिले. आता एवढ्या चांगल्या मोसममध्ये पण मित्रांनो ती हे तोंडानं श्वास घ्यायचा प्रयत्न करते, याचा अर्थ तिला सर्दी आणि सर्दी झालेली आहे. आता त्याच्यासाठी एक मी वेंटिन पावडर म्हणून ते एक व्हिडिओ बनवला आहे, त्याच्यावर बघून घ्या. नाही तर मित्रांनो तुम्हाला आता हेच एक तुम्ही हा एक स्क्रीनशॉट मारून ठेवून द्या. हेच कोंबडी मित्रांनो तुम्हाला मी दुसऱ्या उद्या परवा बरी करून दाखवीन. फक्त मित्रांनो झाली पाहिजे, कारण का बघा मागच्या वेळेस मला याची मेडिसिन माहिती नव्हती, त्याच्यामुळे मित्रांनो आपल्या कमीत कमी 60 पिल्ले मेले होते. मित्रांनो कोंबड्यावर जास्त इफेक्ट नाही पडत, पण मित्रांनो हा असे पिल्ले राहते याच्यावर खास इफेक्ट पडते अशा रोगाचा. त्याच्यामुळे मित्रांनो तुम्ही ह्या अशा रोगाला दुर्लक्ष न करता माझी माहिती आवडल्याच असेल मित्रांनो तर मित्रांनो याची काळजी घ्या. चला हे बघा थोडा वेळ ते बघा श्वास घेण्याचा कसा प्रयत्न करता.